नमस्कार मंडळी, राम राम. आपल्या ACHARYA DAIRY FARM चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या इथे चिपळूण रत्नागिरी येथून सर आलेले आहेत. तर सरांचा आपण पहिला परिचय घेऊया. आपण हा व्हिडिओ करण्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय म्हणजे की सर आपल्या इथे ट्रेनिंगला आले होते आणि ट्रेनिंग नंतर आज त्यांच्या एका नवीन व्यवसायाची सुरुवात होत आहे. तर त्यांनी त्यासाठी काय काय तिथं तयारी केली, कशा पद्धतीने तिथे आता सगळा सेटअप केलाय आणि त्यांचं नियोजन काय आहे, या सगळ्या गोष्टींवर आपण आता चर्चा करतोय. तर सर, आम्हाला पहिला आपला परिचय तुम्ही द्या, आपण कुठून आलात ते सांगा.
मी निलेश सुरेश पोसनाक, गाव आमचं पोचलं, चिपळूण रत्नागिरीवरून आलेलो आहे.
हो
भाऊ आलेले ट्रेनिंगसाठी, मग तो म्हटलं की इकडे आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, म्हणजे म्हशी वगैरे आपण तुम्ही डायरेक्ट हरियाणावरून मागवता.
हो हो,
म्हटलं चला मग तुमच्याकडूनच बाय करूया, कारण का आम्ही कोकणात तेवढा ब्रीड नाही मिळत आम्हाला, म्हणून आम्ही मग एक तुमच्याकडं पर्याय तुमचा शोधला आम्ही आणि इथपर्यंत पोहोचलो मग.
बरोबर. सर, आता तिथे ज्यावेळेस तुम्ही एक नवीन व्यवसायाची haryana murrah म्हशींपासून सुरुवात करून जो डेअरी सेक्टरमध्ये आज नवीन तिथं काहीतरी नवीन प्रयोग करून तुम्ही सुरुवात करताय, तर मग कशा पद्धतीने तुम्ही तिथं नियोजन केलंय, चाऱ्याचं नियोजन कसं केलंय, बाकी तिथली व्यवस्था तुम्ही कशी केली आहे, ती पण आपल्या शेतकरी बंधूंना कोकणामध्ये ह्या डेअरी व्यवसायामध्ये काम करताना काय काय पद्धतीने नियोजन करावं लागतं त्या संदर्भात सुद्धा आम्हाला थोडी माहिती द्या आपण.
होय होय. कोकणात मूळतः प्रॉब्लेम असतो खाद्याचा, म्हणजे कसं तो आपल्याकडे कडवा वगैरे मिळून जातो, ऊसाचा मिळून जातो, ज्वारी.
बरोबर बरोबर, हो,
कोकणात आमच्या फक्त भात पिकतो, त्याच्यामुळे तो मेनली पेंडाच असतो आपल्याकडे बरोबर.
बरोबर
पण दूध काढायचं तर पेंड्यावरती सगळं होत नाही, मग त्याच्यामुळे आता एक पर्याय आहे की आपण चला हा बोला ज्वारी पेरूया, मका पेरूया, नाहीतर आता आम्ही कुठलं नेपियर पण लावलेलं आहे आता.
बरोबर, हो हो, नेपियर नेपियर, बरोबर बरोबर,
म्हणजे म्हटलं तर म्हशी न्यायच्या अगोदर पहिले त्याची खाद्याची व्यवस्था करूया, कारण का तिकडे नेऊन मग डायरेक्ट त्यांना डायरेक्ट सुका चारा घालायचा ते पण योग्य नाही.
एकदम बरोबर बरोबर बरोबर
म्हणून आम्ही अगोदर थांबलो, म्हणून आम्ही डायरेक्ट म्हशी न्यायला आलो नाही. पहिले पहिला आपल्याला कसं खाद्य कसं करता येईल ते पहिलं बघूया नियोजन, आणि नंतर मग पुढे हात घालूया.
बरोबर बरोबर.
कारण पहिले खाद्याचं शेड वगैरे आमची रेडी आहे, आम्ही झाले आहे ते ऑलरेडी 1.5 वर्षापूर्वी शेड करून ठेवलेलं आहे, सगळे पाण्याची वगैरे सोय करून ठेवलेली आहे.
अरे वा, हो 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 हो. मित्रांनो, नवीन व्यवसायाची सुरुवात करत असताना सुद्धा एक कोकणासारख्या ठिकाणी, रत्नागिरी चिपळूण सारख्या ठिकाणी त्यासाठीचं काय काय नियोजन केलं पाहिजे हे सरांनी आपल्याला सांगितलं. सर, आपण अंदाजे आता दोन मशीनचं जे सिलेक्शन केलं तर त्यामध्ये अंदाजे तिथं तुम्ही दूध कसं पद्धतीने पाहिलं, त्यानंतर इथं आपण काय खायला दिलं पाहिजे त्या पद्धतीने सुद्धा त्याचं एक आर्थिक एकंदरीत आपण नियोजन बघितलं, तर तुम्हाला कसा अनुभव वाटला आणि एकंदरीत तुम्हाला तिथं जाऊन अजून काही डेव्हलपमेंट करता येईल का, असं तुम्ही काय अजून त्याच्यावर प्लॅनिंग केलंय का, ते सुद्धा आम्हाला तुम्ही सांगा.
नाही, खाद्य वगैरे तुमचं बघितलं आम्ही सगळं, म्हणजे जे रेग्युलर असतं ते टाकलेले सरकी वगैरे म्हणे.
बरोबर बरोबर, हो,
पण बाकी आमच्याकडे पण ते सेम आहे, मिळतं हो.
सेम, बरोबर,
पण ते बघूया अजून जर.
इझिली उपलब्ध नाही सगळ्या
हां,
हो हो
गोष्टी.
ते सगळे करायचं चालू आमचं.
हो.
मित्रांनो, अशा पद्धतीने एक महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आज आपल्या इथं एक नवीन व्यवसायाची सुरुवात असेल किंवा डेअरी सेक्टरमध्ये एक चांगलं काम उभं करण्यासाठी एक भविष्यामध्ये आधुनिक शेतीकडे आपल्याला एक चांगल्या दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने बघण्यासाठी म्हणून आपण असे नवनवीन व्हिडिओ करत असतो. सर, आपण आज रत्नागिरी चिपळूणवरनं आलात, नवीन व्यवसायाची आपली चांगली सुरुवात होतीये, त्यासाठी आमच्या आचार्य डेअरी फार्मकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.